शेतशिवारात दबा धरून बसलेल्या वाघाने तरुण शेतकऱ्यांचा फडशा पाडला. ही घटना बुधवारी सकाळी सहा वाजताच्या सुमारास चिमूर तालुक्यातील खानगाव येथे उघडकीस आली. अंकुश खोब्रागडे असे मृतकाचे नाव आहे. ब्रह्मपुरी वनविभागातील चिमूर वनपरिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या खानगाव येथील अंकुश खोब्रागडे हा शेतात गुरेढोरे बांधून त्यांच्या रखवालीसाठी जात होता. शेताची रखवालीसाठी अंकुश हा रात्रभर शेतावर झोपत होता. मंगळवारी मध्यरात्री अचानकपणे वाघाने हल्ला करून त्याला ठार केले. शेतीची रखवालीसाठी अंकुश हा रात्रभर शेतावर झोपत होता. मंगळवारी मध्यरात्री अचानकपणे वाघाने हल्ला करून त्याला ठार केले. बैल व गुरेढोरे घेऊन रोज सकाळी येणारा भाऊ घरी आला नाही म्हणून त्याचा लहान भाऊ शेतावर गेला असता ही घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच पंचनामा करण्यासाठी वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सदर घटना गावात माहिती होताच घटनास्थळी लोकांनी एकच गर्दी केली होती. वाघाने तरुण शेतकऱ्यांचा बळी घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये दहशत पसरली आहे. मंगळवारी बल्लारशा वनपरिक्षेत्रात वाघाने एका इसमाचा बळी घेतला. जिल्ह्यातील ही लागोपाठ दुसरी घटना आहे. दरम्यान जिल्ह्यात वाघ मनुष्य संघर्ष वाढला आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात ठार केल्याच्या घटना वारंवार घडत असून वन्य प्राण्यांचा संघर्ष दिवसेंदिवस वाढत आहे.